ओबीसी सर्व हम तुम्हारे साथ.
आरक्षण आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचं.
एकच पर्व.
प्रकाश आंबेडकर साहब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
प्रकाश आंबेडकर साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
पर्व.
ओबीसी सर्व.
एकच पर्व.
ओबीसी सर्व.
एकच पर्व.
ओबीसी सर्व.
अरे, आरक्षण आमच्या हक्काचं.
सर्व.
एकच पर्व.
ओबीसी सर्व.
अरे, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
गेल्या 10 दिवसापासून अनंतवार हे कुणबी प्रमाणपत्र रद्द करावे या मागणीसाठी उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आज तामसा शहरामध्ये संपूर्ण बाजारपेठ बंद ठेवून तामसा व्यापाऱ्यांनी आणि गावातील लोकांनी, ओबीसी समाजाने जे त्यांना प्रतिसाद दिलेला आहे आणि अनंतवार यांच्या उपोषणाची शासनाने तात्काळ दखल घेऊन याच्यातून कोणता तरी मार्ग काढावा, कारण त्यांचा उपोषणाचा आजचा 10वा दिवस आहे. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी हीच आमची अपेक्षा आहे.